Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी रोज सेम एरियामध्ये शूट चालू करते, म्हणजे जसंच विजेतामधून बाहेर पडली की व्हिडिओला स्टार्ट करते. हे बघा, दादा ना एक दोन वेळेस बोलले, बाई मसूरची डाळ कर. आणि मसूरची डाळ विशेष आमच्याकडे केली जात नाही, त्याच्यामुळे मागे आणली होती ना, खूप दिवस पडून राहिली. आज मसूरची डाळ घेतली, प्रशांतजींसाठी गड्डा कोबी घेतला आणि अजून दोन तीन वस्तू घेतल्या. बाय the way, last व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलं की मी लाडू बनवले. मला वाटलं होतं रात्री दादांनी लाडू खाल्ला, आज पण सकाळी लाडू खातील, परंतु माझी टायटा फिश झाली. मला भाऊजांनी सांगितलं होतं ते दोघं लाडू खात नाही, पण दादांना लाडूचा त्रास होतो हे नव्हतं माहिती. ते बोलले की लाडू त्यांना गरम पडतो. आता अशा केसमध्ये त्यांना लाडू खाण्यासाठी फोर्स नाही करू शकत. आणि आईने तर स्पष्ट सांगितलं मी एक घासही खाणार नाही. आता माहीत नाही काय करते. हां, आपल्या प्रशांतजींनी मात्र डाएट त्यांचा मोडून एक लाडू खाल्ला. त्यांना म्हटलं खाऊन घ्या, काही नाही होत. आणि बाय the way लाडू खूप छान झाले, खूप टेस्टी झाले, खूप यमी झाले. तर असं सगळं आहे. आता चालली मी घरी. काल योगा क्लासमध्ये एक मराठी मैत्रीण स्नेहल म्हणून आमची ओळख झाली. मग योगा क्लास संपल्यानंतर आम्ही बोलत बोलत त्यांचा टॉवर नाईन आहे तिथपर्यंत गेलो आणि मग मी विजेतात गेली. तर चला आता जाते घरी आणि मग पुढच्या कार्यक्रमांना दिवसाला सुरुवात. दिवसाची सुरुवात झाली आहे अशा पद्धतीने. दादांना उपमा वगैरे करून आली होती. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. आज असं काही केलं नाही. आईची तब्येत थोडी नरम गरमच असते, विचार करत असते, तिला थोडाफार त्रास होत असतो, सर्दी खोकला, वातावरणही खूप थंड आहे. आणि वडिलांचाही कधी त्यांचा मूड असतो कधी नसतो. तर घरात आम्ही तिघं. आणि हो, काही ताईंनी म्हटलं होतं की प्रतीक करीनाला बोलून घ्या, तर करीनाची एक्झाम चालू आहे आणि प्रतीकही जरा बिझी आहे, तरीसुद्धा करीना बोलली की मी येणार आहे, मी येईपर्यंत तुम्ही थांबा. आता माहीत नाही पुढे काय घडतं ते, परंतु सध्या तरी करीनाची एक्झाम चालू आहे. आणि आता माझा विचार आहे संध्याकाळच्या वेळेस खाली घेऊन जाऊ. इथे जे चालायचे ना दादा कॉरिडॉरमध्ये, तर त्यांना म्हटलं इथे नका चालू, खालीच चाला. आणि एक दोन ताईंनी असे पण कमेंट केले की आता दादांचं बाबांचं चालण्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झाली बुवा. परंतु काय होतं ना, गावाकडे गल्लीमध्ये कसं रस्त्यावरती माती असते, खडे असतात आणि मग ते टोचतात पायाला, म्हणून की काय ते खूप असे स्पीडली चालतात. तसं इथे कसे खडा नाही, माती नाही. कालही सारखं सारखं खाली आम्ही मंदिरात जेव्हा देवाच्या दर्शनाला गेलो, वडील हेच म्हणत होते की एवढी मोठी सोसायटी बुवा, पण कुठे एवढासा कचरासुद्धा नाही, किती छान मेंटेन केलेलं आहे असं. तर त्यांना आवडलं होतं.
आम्ही खाली जाणार होतो, परंतु दादांचा मूड नाही खाली जाण्याचा, मग खाली जाण्याचा प्लॅन can cancel झाला. संध्याकाळची मी देवपूजा केलेली आहे आणि खूप सगळ्या मैत्रिणी म्हणतात टिकली लावत जा, विदाऊट टिकली छान नाही दिसत, म्हणून मी पूजा करताना कुंकू लावून घेतलेलं आहे. ते पाठीमध्ये भांडी घासलेली आहे. भांड्यांसाठी मी सध्या तरी मेड लावलेली आहे, पण ती सकाळी येते एकदाच. दुपारचे भांडे मला घासून घ्यावे लागतात, तर ते सर्व भांडे लावायची आहे. हे ॲपल घेतले कट करायला, आईला ॲपल कट करून देते खायला. लाईटिंग छान दिसते आणि माझं कुंकू पण छान दिसतंय. तर चला आता एकदा आईला ॲपल देते खायला आणि मग भांडी लावून स्वयंपाकाला सुरुवात करते. इथे मी हिरव्या मिरच्या, लसणाच्या चार पाच पाकळ्या आणि हाफ इंच आलं घेतलेलं आहे. हे मी मिक्सरच्या पॉटमध्ये ग्राइंड करून घेणार घेणार आहे. तर आज जरा वेगळा बेत आहे, बेत आहे पाववडे बनवण्याचा. तर त्यासाठी मी इथे एक कप डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घेत आहे. एकच कप घेते कारण की आम्हाला चारच पाववडे बनवायचे आहेत. आई, दादा आणि मी, आम्ही तिघंच खाणारे आहोत. मिरचीचा त्यांना त्रास होतो म्हणून जळ दळलेली मिरची मी सगळी नाही घेतली, तर अर्धीच घेतली. ओवा थोडासा हातावरती र रगडून घेतला आणि तोही टाकला. चवीनुसार त्यामध्ये टाकलं मीठ. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकली हळद, हाफ टीस्पून टाकली लाल मिर्च पावडर. आणि आता हे सगळे कोरडे जिन्नस जे आहे ते आम्ही मिक्स करणार आहे. थोडासा हिंग देखील टाकला. जेव्हा आपण असे डाळीचे पदार्थ बनवतो ना तेव्हा हिंग ओवा टाकायचा, म्हणजे काय होतं पचनाला ते सोपे होऊन जातात, त्रास देत नाही काही ते. कारण वयस्कर लोकं आहेत आई दादा, त्यांना डाळीचे पदार्थ खाणं म्हणजे त्रासदायक आहे थोडंसं, म्हणून मी ओवा टाकला. आणि ओवा असाही आपण टाकतोच नाही का, छान लागतो ओवा. तर एकदम पाणी नाही टाकायचं, लागता लागता पाणी टाकायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि मग असं सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. कारण एकदम पाणी टाकलं तर लम्स बनतील, कुठुळ्या बनतील. त्याच्यामुळे एकदम पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकून असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मग आपल्याला जशी त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे ते आपण ॲडजस्ट करायची पाणी टाकून, जितकं आपल्याला घट्ट पातळ हवं आहे. एक चुटकी मी टाकला सोडा खार आणि सोडा खार टाकल्यानंतरही व्यवस्थित असं हलवून घेतलं. तुम्ही बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी जी आहे ती कशी आहे. अशा पद्धतीने मी हे पीठ कालवून घेतलेलं आहे. आणि आता मी पाववडे तळणार आहे. ॲक्च्युली मी सहा पावचं पॅकेट घेऊन आली होती बघा त्या दिवशी. तर फ्रेश कट केलेली कोथिंबीर ऑप्शनल आहे, ती देखील टाकली मी पिठामध्ये. आणि गॅसवरती तेल ठेवलेलं आहे. तर पहिले तेल गरम झालं की नाही हे चेक करून घ्यायचं, नाहीतर काय होतं पाववडा जो आहे तो खूप तेल पिऊन जातो. तेल गरम झालं आहे, परंतु तुम्ही बघू शकता पाववडा कढईमध्ये टाकून देखील तो बुडलेला नाही आहे, कारण पावची साईज जी आहे ती खूप मोठी आहे.
केल्यानंतर रिअलाईज झालं मला की मी पावचे दोन पीस करू शकत होते, पण मी अख्ख्या पावचेच पाववडे केले. तर मी कढई पूर्ण जरी भरून घेतली असती तरी पण तो पाववडा पाव बुडाला नसता वडा त्यात, इतका मोठा आहे तो पाव. आणि तळलेलं तेल वापरायला तर प्रशांतजी तर नाहीच म्हणतात, पण आपण काय फेकत नाही, नाही का, आपण वापरूनच घेतो. आपण बायका आपल्याला फेकायची इच्छा नाही होत. त्यांचं म्हणणं असं असतं की काही तळल्यानंतर ते तेल वापरायचं नाही, ते हेल्थसाठी चांगलं नसतं. पण मग मी काय करते, पटकन वापरून घेते, संपवून ठेवते, संपवून टाकते लवकर. तर इथे मी दुसरा पाव टाकलेला आहे ह्याच्यामध्ये कढईमध्ये. आणि जसं की मी म्हटलं, मी सहा पावचं पॅकेट घेऊन आली होती, त्यातले दोन पाव मी चहाबरोबर खाल्ले. हो, मला खूप ह्या गोष्टी आवडतात, टोस्ट, खारी, ब्रेड, बटर, पाव, कारण की लहानपणापासून मी हे खात आलेली आहे. आईवडिलांनाही आवडतात, पण त्यांचं खाणं फार लिमिटेड आहे. आणि डाळीचे पदार्थ खाल्ले की कसं गॅस होतो पोटात, म्हणूनच मग ओवा टाकला. तर हे बघा, मी डाळीचं पीठही एवढ्याच प्रमाणात कालवलं की चार वडे झाल्यानंतर पीठ जास्त उरायला नको. तरी चार पावडे, पावडेच ना, हो, पावडे केल्यानंतर पीठ उरलंच, त्याचं मी एखादं धिरडं वगैरे करून घेईल उरलेल्या पिठाचं, कारण आपण काही वाया घालत नाही. तर हे बघा, मी अशी आयडिया केली, तेलात पाववडा बुडत नव्हता म्हणून पळी घेतली आणि पळीने मी त्या पाववड्यावर तेल टाकत ते. तर पाववडेसुद्धा अनेक वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात. मध्ये कट मारून बटाट्याची बा भाजी भरून देखील पाववडे करतात, पण बटाटे आई वडील दोघंही नाही म्हटले टाकायला, नको बोलले. ते बोलले की नाही, आम्हाला काय वातूळ असतात बटाटे आणि त्याच्याने त्रास होतो, म्हणून मग मी बटाट्याची चटणी वगैरे केली नाही आणि मध्ये भरली नाही, सिम्पलच केले. आणि इथे चार पाच मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर ह्या मिरच्या पण मी माझ्यासाठी तळत आहे. मला पाववडा, बटाटवडा अशा पदार्थांबरोबर हिरवी मिरची लागते म्हणजे लागते. आई वडील नाही खात आणि वय झाल्यानंतर अनेक अशा गोष्टी याचा ज्याचा माणसाला त्रास व्हायला लागतो असं आईवडिलांना बघून माझ्या लक्षात आलं. खूप सगळ्या गोष्टी ते खात नाही, कारण ते म्हणतात आम्हाला त्रास होतो. हे हा माझा पाववडा. आता इथे मी चटणी बनवणार आहे, ओल्या नारळाची हिरवी चटणी. दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, वाटीभर ओला नारळ छोटे छोटे तुकडे करून घेतला आहे. त्याचबरोबर दोन चमचे फुटाण्याच्या मी डाळ्या घेतलेल्या आहे. आणि आता मी इथे चवीनुसार सात आठ हिरव्या मिरच्या घेणार आहे. आणि त्याचबरोबर मी इथे कोथिंबीर, हाफ टीस्पून जिरं, मीठ आणि हाफ इंच आलं हे सुग हे सुद्धा घेणार आहे. ॲक्च्युली ना माझ्याकडे नारळ होता आणि वाजवून बघितलं तर पाण्याचा आवाज येत नव्हता. म्हटलं नारळ सुकलं आहे, तर म्हटलं चला आता नारळ फोडू. फोडलं तर छान असा गोल गोटा निघाला नारळ खोबरं ओलंच होतं पण. मग म्हटलं चला आता ओल्या नारळाची चटणी बनवू आणि नुसतं पाववड्यांनी काय होणार नाही आहे. त्याच्याबरोबर मी उत्तप्पा आणि चटणी करू म्हटलं, कारण की प्रशांतजी बॅटर घेऊन आले रेडीमेड उत्तप्प्याचं.
आणि आईदादांचं बघून हे तर माझ्या लक्षात येतं आहे की खरोखर म्हणजे वय वाढल्यानंतर खाण्यापिण्याचे माणसाला फार पथ्ये पाळावे लागतं, नाही तर त्रास होतो. तर हे बघा, इथे माझी ग्रीन चटणी ग्राइंड करून झालेली आहे. आता तिचा मी तडका बनवण्यासाठी तडका पॅन ठेवली आणि तडका पॅनमध्ये मी तेल टाकलं. ॲक्च्युली या तडक्यामध्ये चणा डाळ आणि उडदाची पांढरी डाळसुद्धा टाकली जाते, परंतु तेच की त्यांना चावायला प्रॉब्लेम येईल म्हणून मी नाही टाकली. तेल खूप जास्त गरम झालेलं होतं म्हणून मी आधी साईडला घेऊन कढीपत्ता टाकला, नाही तर मग काय तेल पेट घेतं आणि मला भीती वाटते. हाफ टीस्पून मी मोहरी आणि जिरं टाकलं आणि त्यानंतर दोन सुक्या मिरच्या टाकल्या चार तुकडे करून. आणि आता त्या मिरच्या पण छान अशा तळून घेणार आहे आणि मग हा तडका त्या चटणीवर टाकणार आहे. खूप छान लागते ही चटणी. आणि इकडच्या लोकांच्या नाश्त्यात म्हणजे जे प्रॉपर साऊथचे लोक आहे त्यांच्या तर रोजच्या नाश्त्यात ही चटणी असतेच असं म्हणायला काय हरकत नाही. खूप छान झाली होती, खूप टेस्टी झाली होती चटणी, दिसते पण तेवढीच छान आहे. तर आता इथे मी उत्तप्पा बनवते. ॲक्च्युली प्रशांतजी जे बॅटर घेऊन आले ते डोसा बॅटर आहे, परंतु त्याचा उत्तप्पाही बनतो. इवन I think idli देखील बनत असेल. तर हे बघा, हे बॅ बॅटर त्यांनी आणलेलं आहे. तर नेरलेपच्या पॅनवर, तव्यावर मी अशा पद्धतीने ते स्प्रेड करून घेतलं. मला तर हे रेडीमेड जे बॅटर असतात ते मला पटतच नाही, कारण की ते असं खूप असं फेस फेस जास्त दिसतो त्यांचा, माहीत नाही कसं बनवता काय बनवता. थोडेसे मी वरती जिरे स्प्रिंकल केले, त्यानंतर कट केलेला कांदा टाकला. आणि आपल्या प्रशांतजींना टमॅटो आवडत नाही म्हणून माझ्या ते डोक्यात फिट की टमॅटो नाही आवडत, मी बिना टमॅटोचाच पहिला बनवला. पण नंतर मी सगळ्यांसाठी परत जे बनवले म्हणजे आई दादा माझ्यासाठी. नंतर मग मी टमॅटो कट केला, पण पहिल्या उत्तप्प्याला मात्र मी टमॅटो टाकायला विसरली आणि फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकली आणि तुपाचाच वापर केला. तुपाचा वापर केला म्हणजे काय, त्याची टेस्ट छान लागते. आणि अशा पद्धतीने स्पॅच्युलाने त्याला थोडंसं दाब देऊन जो का कांदा वगैरे आहे तो त्यात चांगला प्रेस केला. परत तुपाची धार सोडली वरून आणि पलटवला. आणि मी आईदादांना वाढते तेव्हा तूप जास्त वाढते की वयस्कर लोकांच्या हाडांसाठी तूप खाणं चांगलं असतं, पण ते मला म्हणतात बाई किती महागाचं असतं, एवढं नको टाकू एवढं नको टाकू. बिचारे माझे वडील, त्यांच्याकडे तर पहिल्यापासून घरचंच दूध तूप राहत आलं आहे. तर हे मी दादांची प्लेट तयार केली.
मी तुम्हाला असं विचारते, वडापाव कसा झाला होता?
हा.
वडापाव कसा झाला होता वडापाव?
मस्त झाला वडापाव, अगदी व्यवस्थितशीर झाला.
आणि उत्तप्पा?
उत्तप्पा तर त्याच्यापेक्षा भारी.
दोन्हींमध्ये तुम्हाला काय जास्त आवडलं?
हं?
दोन्हींमध्ये काय जास्त आवडलं?
तो उत्तप्पा.
आणि ती नारळाची चटणी होती ती भारी लागली ना?
ती तर लईच भारी लागली. मग.
इकडचे लोक करतात ना, हैदराबादचे लोक ज्या पद्धतीने करता ना तशीच केली मी ती.
हं? हा हा. बर बर.
उडदाची डाळ पण टाकता, पण मग तुम्हाला चावणार नाही म्हणून नाही टाकली, नाही तर त्या चटणीमध्ये उडदाची डाळ पण टाकली जाते.
हा. नाही, उत्तप्पा लय भारी, तो उडदाची.
ते चटणी लई भारी लागली.
अच्छा, मग सकाळी नाश्त्याला उत्तप्पा बनवू का पोहे बनवू?
ज्योती काय करते?
पोळी कसली?
पोहे पोहे.
पोहे नको.
नाही का? ठीक आहे.
ते पोहे ना मला गॅस धरता.
अच्छा,
घरी सुद्धा मी पोहे खात नाही किंवा
मग उद्या नाश्त्याला उत्तप्पा खाल ना परत?
हा हा
हां, उत्तप्पा आणि चटणी. आता यांनी उत्तप्प्याचं पीठ आणलंय ना एवढं, एक किलो पीठ आणलं त्यांनी रेडीमेड, ते बॅटर.
हा हा का?
हां, मग ते संपवावं लागेल आपल्याला.
बर बर
आपण उद्या पण उत्तप्पा खाऊ मग नाश्त्याला.
बर, चालेल चालेल.
हां, करा टीव्हीचा आवाज करा. हे बघा, हे महाराष्ट्राचं राजकारण.
काय करता माहिती का?
हां, तर मी लाडूंचं जे तुमच्याबरोबर शेअर केलं की आई रागवली, आई चिडली, तर बऱ्याच मैत्रिणी बोलल्या की आईचं रागवणं साहजिक आहे बुवा, तर तू आईवर राग नको मानू.
त्या.
आईवर आपण कधी राग मांडतो का? आणि त्यात तिची मानसिक परिस्थिती अशी असताना, तर मला बिलकुल राग नाही आला. आणि हो, एक ताई म्हटल्या की बांगड्यांचा बांगडी दिसते बुवा आईची, तर असं एकदम लपून छपून नव्हते करत मी ताई. पहिले एकदा जेवणं वगैरे करून घेतले. कसं मी नेहमीच सांगते की गावाकडे खूप लवकर जेवतात, बऱ्याचदा आईन ते नऊ वाजता झोपून पण जातात. तर मग सगळं आवरलं गेलं आणि जेव्हा मी किचन ओटा भांडी वगैरे आवरत असते ना, आई किचनमध्येच बसलेली असते चेअरवर. मग माझं सगळं आवरून झालं की तिचं आपलं रोजचं बस झालं आता जा राहू दे जा, तिला असं वाटतं की हिचं खूपच चालू असतं. आणि मग ती गेली. आणि बेडरूम त्यांना त्यांना आता सेपरेट बेडरूम आहे इथे, तर डोर काय ते लॉक नसतं केलेलं, जस्ट असं लोटलेलं होतं. आणि माझा आवाज चालूच होता हे सगळं करत असताना. तर ऑब्व्हियसली आईला वाटलं ही काय करते. आई आली पण आईने ते मिक्स पण केलं, पण ती चिडली याच्यासाठी की तू आमच्यासाठी केली. आता आईला असं वाटलं असेल हिचे मुलं आहे, हिने हिच्या हिच्या काय तिच्या डोक्यात असेल तिचं तिला माहिती. पण मग मी जेव्हा बोलले की तुमच्यासाठी केले, ते तिला नाही पटलं की आमच्यासाठी कशाला केले, आम्हाला नाही खायचे, आम्ही नाही खाणार वगैरे. तर मी लपून छपून नव्हते करत. हो, आई आली आणि मग तिने ते थोडं असं मिक्स पण केलं, दोन मिनटं हलवलं आणि नंतर तो विषय आमचा ब चालू झाला. मग ते माझ्या डोक्यातूनच गेलं. म्हणजे लाडू बांधत असताना आपण जसं इतर सगळ्या गोष्टी शे शूट केला तसं लाडू बांधतानाही कॅमेरा ठेवू आणि तेही शूट करू, हे माझ्या डोक्यातूनच चाललं गेलं. मग म्हणजे मीच माझ्या माझ्या विचारांमध्ये गुरफटून गेली की मी खरंच नाही करायला हवं होतं का असं तसं. पण मी हाच विचार केला, वडील नॉनव्हेज खाता, वडिलांना पण संडे संडे नॉनव्हेज आणतो, आई नॉनव्हेज खात नाही बुवा, तर खाईल ही लाडू. आणि मला कल्पनाच नव्हती की वडिलांना गरम पडतात लाडू. आणि चला, बेस्ट पार्ट म्हणजे वडिलांनीच आईला संप समजवलं नेक्स्ट डे की जाऊ दे म्हणे, आपण खाणं बंद केलं आहे का, आपण सगळं तर खातो, आपण त्याच्या मागे कोणी गेलो का, नाही गेलो, आपण कोणी खा आपली कुठला गोष्ट बंद आहे का, नाही, आपण सगळ्याच गोष्टी करतोय. पोरगी येते, तिला वाटलं असेल आईबापाला दोन घास करून खाऊ घालावे, जाऊ दे असं तसं म्हटले. आणि मग आईने एक छोटासा लाडू लाडूंमधून एक छोटासा शोधून घेतला तिने आणि खाल्ला. तर चला, असं सगळं आहे. आणि मला राग नाही आला, बिलकुल नाही आला, आईचा राग नाही आला. आईचा आपण कसं राग करणार ना. पण मला असं वाटलं जेव्हा भाऊजाईने सांगितलं की दोघंही खात नाही, तर असतं ना की नाही नाही नको नको असं खात नाही, त्याच्यामागे रिझन आहे की वडिलांना गरम पडता किंवा आईलाही विशेष आवडत नाही, हे माहीतच नाही. जसं की मी सांगितलं मला स्वतःलाही आवडत नाही. हो, मी जे केले ते आवडतात मला, त्यात उडदाच्या डाळीचं पीठ वगैरे घालून केले तर खूप छानही झाले, खूप टेस्टी झाले ते. आणि हो, थंडीमध्ये ती करण्याची पद्धत असते आणि त्याच्यात मेथ्या वगैरे टाकल्या जातात, परंतु इव्हन मी मेथ्याही नाही टाकल्या, कारण की कडू लागले तर कडू लाडू आईला आवडत नाही, म्हणूनच मेथ्या नाही टाकल्या. आणि दुसरी खूप सगळ्या ताईंनी लिहिलं की राग मानू नको वा वगैरे, आईला समजावून सांग. तर ठीक आहे, आईचे मूड चेंज होत राहतो आणि म्हातारपण कसं एक लहान मुलासारखंच असतं. लहान मुलं कसे चिडचिड करतात, हट्ट करतात, जिद्दीपणा करतात, तसंच म्हातारपण असतं. परमेश्वर कृपेने तर ते खूप चांगले, त्या वयात जाईपर्यंत माझं काय होईल गॉड नोज, आणि मला इतकं आयुष्य पण नको देवा प्लीज. तर चला, तुम्ही सगळ्यांनी बघितला व्हिडिओ, बऱ्याच जणी बोलल्या की खूप छान लाडू बनवले. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही सगळ्या म्हणता टिकली खूप छान दिसते म्हणून मी परत टिकली लावली बघा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.